एकतर पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रसिद्ध चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे यांच्या 66व्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्राध्यापक रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री अजितदादा पवार तसेच विधिमंडळाचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष असे मान्यवर उपस्थिती होती. आणि या संदर्भात चित्रपट अभिनेते सयाजी शिंदे हे ज्या पद्धतीने वृक्ष संवर्धन आणि पर्यावरणाच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतायत, जवळपास 48 देवराय त्या ठिकाणी हजारो लाखो वृक्ष लावले त्यांनी, अतिशय मोठं काम ते करतायत. आणि त्या निमित्तानं त्यांचा 66व्या वाढदिवसाचा हा कार्यक्रम असताना मी या कार्यक्रमाला सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत अत्यंत तन्मयतेने ते सगळी भाषणं ऐकत होतो. सगळे वक्ते त्या ठिकाणी सांगत होते की इतके लाख वृक्ष लावलेत, जगभरातल्या वृक्ष लागवडीचा बंबे या ठिकाणी डांगोरा पिटला जात होता. मात्र पिंपरी चिंचवड शहरामध्ये पवना, इंद्रायणी आणि मुळा या तीन नद्यांमध्ये हजारो वृक्ष झाडांची वृक्षतोड होणार आहे. या संदर्भात महानगरपालिकेने मागच्या 10-15 दिवसापूर्वी जाहीर प्रकटन दिलेलं आहे. त्या माध्यमातून हरकती आणि सुनावणी झालेल्या आहेत. जवळपास हजारापेक्षा अधिक लोकांना, पर्यावरण प्रेमींनी त्या ठिकाणी हरकती नोंदवलेल्या आहेत. आणि पुढच्या काळामध्ये पवना, इंद्रायणी आणि मुळा या तीन नद्यांमध्ये हजारो अत्यंत जुने वृक्ष त्याचा कत्लेआम होणार आहे. त्याच पद्धतीने दुर्गादेवी टेकडी पिंपरी चिंचवड शहरातलं जे काही सुरुवातीचा भाग आहे त्या ठिकाणी आम्ही शाळेमध्ये असताना वृक्ष लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी विविध प्रकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी देखील हजारो वृक्ष तोडले जाणार आहेत. निगडी ते दापोडीपर्यंत जो काही महामार्ग आहे त्याच्या लगत मोठमोठे बांधकाम व्यावसायिकांचे मोठमोठे प्रोजेक्ट चाललेले आहेत. त्या ठिकाणी हजारो वृक्ष बिनबोभाट पत्र्याच्या आड त्याचे कत्लेआम केलेला आहे. MIDC क्षेत्रामध्ये देखील अशाच प्रकारे हजारो वृक्षांची तोड झालेली आहे. आयुक्त शेखर सिंग यांच्या बंगल्यासमोर 1000पेक्षा आंब्याची झाडं होती, मात्र त्या ठिकाणी ती झाडांना कुणी परमिशन दिली का नाही, कुठलंही काय बघितलं नाही, त्याचा कत्लेआम झालेला आहे. अशा प्रकारे एका बाजूला पिंपरी चिंचवड शहरामध्ये
दादांकडनं ज्यावेळेस तुम्ही मांडला
नाही नाही, दादांचं भाषण मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकलं. दादांच्या भाषणामध्ये जगभरातल्या वृक्ष लागवडीचा उल्लेख होत होता, सयाजी शिंदे यांच्या कामाचं कौतुक होत होतं, त्यांच्या कौतुकाला माझा आक्षेप नाही. मात्र पिंपरी चिंचवड शहरामध्ये ते बोलत असताना, ते पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असताना या ठिकाणी नदी सुधार प्रकल्पामध्ये जे काही हजारो वृक्षांची वृक्षतोड होणार आहेत किंवा या शहरामध्ये लाखो वृक्ष इथल्या बांधकाम माफियांनी कत्लेआम त्याचा केलेला आहे, आयुक्त बंगल्याच्या समोर ते कत्लेआम झालेला आहे, त्याचा कुठेतरी अजितदादा पालकमंत्री म्हणून उल्लेख करतील आणि त्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना राबवाव्यात, हे वृक्ष वाचावेत यासाठी काहीतरी प्लॅन शहरासमोर आणि या कार्यक्रमामध्ये या कार्यक्रमाचं औचित्य साकून ते मांडतील.
त्यांनी ते उत्तर दिलं ते अपेक्षित होतं का? तुमच्या हिरमोड आलं का त्यांच्या उत्तराने?
नाही, निश्चित दादांसारखा एक संवेदनशील व्यक्ती, राजकीय नेता या ठिकाणी अजितदादा पवार हे अत्यंत संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जाते. त्यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे, निश्चित मनाला वेदना देणार आहे. ते विरोधी पक्षात असताना, देवेंद्र फडणवीस सत्तेत असताना आम्हाला पोलीस कायम ताब्यात घ्यायचे. आज त्यांना आम्ही कार्यक्रम संपल्यानंतर देखील भेटायचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या माध्यमातून आम्हाला त्यांची भेट देखील नाकारण्यात आली. म्हणजे अजितदादांना देवेंद्र फडणवीसांचा वान नाही पण गुण लागला असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आज त्यांची माझी भेट होऊ शकली नाही. जे अजितदादा विरोधी पक्षात जे त्यांचा स्वभाव होता तो बदलला की काय, अशा प्रकारचा प्रश्न देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर उभा राहतोय.